शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन, वर्षाताई आहे आपल्यासोबत. वेगळा उत्साह आहे हा. वर्षाताईंचा खास नृत्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय या निमित्तानं. सुपर. हे बात. पण वर्षाताई, खराच हा उत्साह वेगळा आहे. natya dindi असेल किंवा नाट्य संमेलनच फार महत्वाची गोष्ट आहे. याबद्दल काय भावना?
खरंच, कारण आता मी इतक्या वर्षानंतर रंगभूमीवर पदार्पण केलंय, सारखं काहीतरी होतंय या माझ्या नाटकाच्या निमित्ताने मला खूप आनंद होतोय. आणि प्रशांतला शंभरावा नाट्य संमेलनाचा मान मिळालाय. एक अध्यक्ष आहे तो आता मध्यवर्ती शाखेचा विद्यमान. तर सगळ्यांनी इतक्या आणि बऱ्याच कलाकारांनी यात भाग घेतलाय आणि इतक्या मी चालत आलो आज, म्हणजे मॅरेथॉनच झाला आमच्यासाठी. खूप छान. सकाळी सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही चालतोय, तर मला खूप आनंद होतोय.
नक्कीच. आणि या निमित्तानं सगळे कलाकार मंडळी एकत्रही भेटतायत.
हो, देवाणघेवाण होते. नाहीतर आपण कसं आहे, आपण एकमेकांना स्क्रीनवरच बघतो, पण आता ह्या निमित्ताने कसं स्नेह भोजन होतं, नाश्ता होतो आणि गप्पा गोष्टी होतात, थट्टा मस्करी होते, छान मजा वाटते.
हो. आणि शंभरावं नाट्य संमेलन म्हणजे कालपासून ही सुरुवात झाली विविध कार्यक्रमाची.
हो, पुण्यापासून गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये त्याचा शुभारंभ झाला आणि अतिशय सुंदर असे गाण्याचे सूर पडले का, कानावर. तसंच लावणी, काही लावणीचे पदन्यास पाहिले आणि खूप छान वाटलं. पारंपरिक लावण्या पाहिल्या आणि दिग्गज मंडळींची पण भेट झाली.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असा की तुम्ही अनेक नाटकांमधनं प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय, नाटक तुमच्यासाठी काय आहे?
नाटक मला असं वाटतं प्रत्येक कलाकारासाठी ती एक काय म्हणतो आपण त्याला हक्काचं एक शाळा आहे, कारण तिथे आपण स्वतःवर प्रयोग करू शकतो. नवीन प्रेक्षक असतात रोज, प्रत्येक प्रयोग हा नवीन असतो. कालचं आज होत नाही, आजचं उद्या होणार नाही. त्यामुळे आपण नवीन नवीन जागा शिकतो. तर स्वतःला एक शोधण्याचा तो एक प्रवास आहे. आपण किती ताकद लावू शकतो, आपण किती आपलं काम जे आहे ते आपण म्हणजे काय काय होतं, आपला प्रवास थांबला नाही पाहिजे. कधी कधी आपल्याला वाटतं आपण समृद्ध झालो, असं नसतं. आपल्याला अजून चांगलं व्हायचंय, अजून चांगलं व्हायचंय, हे आपल्याला नाटक दाखवतं.
natya दिंडीचा आनंद लुटा आणि विविध कार्यक्रम आहे त्याचाही आस्वाद घ्या. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.